अरे कोण आहे तिकडं?
हा, अहो मीच आहे. हा, मीच आली आता आली.
होय, आली होय तू लवकर?
हा, काय आपटले म्हणजे?
काय आणलं एवढं बोचक?
अहो कपडेच कपडे आणले, माहितीये का तुम्हाला?
अगं अगं पण तू रक्षाबंधनला गेलती ना?
हा बाई, रक्षाबंधन झाली बाई एकदाची. तुम्हाला माहितीये काय, माझ्या भावाने केवढ्या साड्या दिल्या.
हा.
हा, हे बघा, दाखव तिकडे.
होय का?
हे बघा, माझ्या भावाने साडी घेतली, 5,000ची साडी घेतली.
हा हा. अरे वा, भारीच घेतलंय ग साडी तुझ्या भावाने.
अजून बघा, ही पण पैठणी घेतली. हे बघा, ही पण पैठणी घेतली.
दोन दोन साड्या घेतला होय तुझा भाऊ?
हा, आणि ही पण घेतली. ही तर एकच नंबर आहे, मला लई आवडली बरं का.
होय, एवढ्या महागाच्या साड्या घेतल्या होय?
हा, आणि तुम्हाला माहितीये का, माझ्या भावानी ना, हे बघा, पैसे पैसे, पैसा पैसा.
आवाजच आहे बाबा तुझं तर. पैसे?
हा, हे बघा, माझ्या भावानी ना 5,000 रुपये दिले.
हा.
मग बघा, पैसेच पैसे, फोन भरली अहो माझ्याकडे.
आबा बाबा बाबा बाबा, एवढे पैसे दिला होय तुझा भाऊ?
हे बघा, हा, माझ्या भावाने दिले अहो.
रक्षाबंधन चांगली लुटून आलीस मग.
हा, एवढी साडी पण घेतली. आणि हे बघा, ही नाही ना, ही 3,500ची.
हा.
हा, आणि ही जरा महाग लागली, पण ही भारी आहे अहो, नवीन आली ना साडी.
होय का?
हा, त्यामुळे आली, आवरून आली. हा हा, आली आली.
ताई आली होय? बस बस बस.
आली बाया भावाचा किस्सा बुडवायला. हा, सारखी तर येतच असते दरवेळेस, आता पण आलीच. मला वाटलं यावेळेस तर रक्षाबंधनाला येणार नाही की. हा, आली आता सगळं लुटून नेते भावाच.
अगं ऐक की, ते बहीण आली ग.
हा, काय करू मग? तुमची बहिणाला काय गळ्याला पडू का तिच्या? मग काम आहे मला, कपडे शिवायचे आहेत मला, एकच काम आहे मला.
अगं नाही, पण सणाला आली ग. अगं बरोबर आहे, रक्षाबंधनला आली, जरा गोडा दोडाचं काय तर करतेस की मग. जरा तिला पाणी बिनी बी दे की जरा जाऊन पाणी प्यायला.
पाणीच द्यायचंय ना, मग नेऊन द्या ना पाणी.
अगं पण तू दे ना जाऊन.
पाणी द्यायला पण मीच पाहिजे काय?
काय करते अगं, ती काय रोज येते का आपल्याकडे?
नेऊ द्या पाणी.
जा ना. ऐक ना, चहा तरी ठेव ना जरा.
हा, ठेवते चहा, जा, कळतं मला.
हा ठेव मग, ठेव. हे ऐक ना, काय करतेस?
कपडे घड्या करते, दिसत नाही का?
होय. अगं पण ते साडी आणा, तुला मी पैसे दिलो होतो.
हा, आणली ना साडी, देते, थांबा.
हा दे बरं. सापडते का?
धरा.
अगं मी तुला 2000 रुपये दिलते ना?
हा, दिलते की पैसे तुम्ही 2,000 रुपये दिलते ना?
हा. मग असली का साडी आणलीस मग?
असं काय नाही 10,000 दिल्यासारखे बोलताय. हा, माझ्याकडे 4,000 रुपये होते आणि तुमचे 2,000 रुपये, त्याच्यातले मी 1,000 रुपये घेतले, 5,000 रुपये. हा, शाळेची फीस भरली पोरांची. हा, 1,000 रुपयाची साडी आणली.
अगं ते ते नंतर पण केलं असतं ना आपण.
हा, रक्षाबंधन म्हणले की नाही, 50 रुपयाचं जरी दिलं ना ते अनमोलच असतं बहिणीसाठी.
रक्षाबंधन काय रोज असते का?
हा, आता तुमची अनमोल म्हणती तर काय म्हणते मला नाही माहिती, पण चांगलीच 1,000 रुपये साडी घेऊन जावा. 1,000 रुपये साडी आहे, काय वाटतंय तुम्हाला? 100-50 रुपयाची आणली का साडी सेलची? जाऊन द्यायचं तुमच्या बहिणीला लाडाच्या.
इंग मोबाईल बघत बसली.
हा,
मोबाईल बघलाय सोय. अगं मोबाईल बघायची वेळ आहे का ग?
मोबाईल काय बघत बसलीस म्हणतानी?
माझी बहीण आली आहे ना तिकडं, जरा जेवाय बिवायचं बघ ना.
काय करू मग आता? तुम्ही बहीण भाऊ तिकडे बसले की घुसू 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 बोलत. हा, मी ऐकलं बिकलं तर काहीतरी उगाचच. हा, भलतंच होईल मग, घुसू घुसू करत बसले.
मग आता जेवाय बिवायला काहीतरी कर ना आता.
मी कशाला येऊ जाऊ का तुमच्या? मग जेवायला जेवायला काय बनवलं नाही मी.
हा रक्षा आता. अगं झालंय ना.
हा, रक्षाबंधन झाली आता, रक्षाबंधन ओवाळलं बिवाळलं बांधलं की झालं, संपलं, एवढंच असते.
मग असंच पाठवायचं होय तिला. अगं जाय मग बहीण. हा हा चांगलं राह तू तुझ्या घरी. बरं की.
घे घे एकदाची.
हा हा जाय जा. हा जा, सावकाश जाय हा. हा तिचं बघतो आता घरात जाऊन.
बया, माझ्या भावाने साडी घेतली. किती छान साडी घेतली माझ्या भावाने. 5,000ची साडी आहे बया. हा, माझा भाऊ लय भारी आहे. हा, माझा भाऊ अनमोल आहे, अनमोल, माहिती का? 5,000ची साडी घेतली.
हा तुझा भाऊ होय होय, तुझा भाऊ अनमोल आहे आणि आमची बहीण अनमोल अनमोल नाही का? हा. अगं जसं दुसऱ्याच अगं, दुसऱ्याचं जसं भावाचं घेतेस की नाही खेचू खेचू, तसं दुसऱ्याच्या बहिणीला द्यायचं पण जरा शिक.
गेले ना आता त्या. मग तुमचं काय आता?
अक्कल येऊ दे जराशी. आपलं एक दुसऱ्याचं एक करतो.